जत तालुक्यातील जनता विकासासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांना पुन्हा विजयी करतील, शिवसेना उपतालुका प्रमुख शिवाजीराव पडळकर यांनी दिली ग्वाही. सर्वसामान्याच्या मुळावर उठलेल्या महायुती सरकारच्या जोगडातून लोकशाही, संविधान व पुरोगामी विचार वाचवण्यासाठी सध्या तालुक्यामध्ये व जत तालुक्याचा विकास करण्यासाठी पुन्हा एकदा आमदार विक्रमसिंह सावंत यांनाच विजयी करतील, अशी ग्वाही जत तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवाजीराव पडळकर यांनी दिली. जत तालुक्यातील शहरासह विविध गावातील त्यांनी नागरिकाशी भेटी घेतल्या, यावेळी ते बोलत होते. मतदारसंघातील शेतीसह पिण्याच्या पाण्याचे प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवण्याचे प्रयत्न आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केलेले आहेत. म्हैसाळ योजनेला गती देण्याचे काम त्यांनी केलेले आहे. तसेच जत तालुक्याच्या विकासासाठी झटणारा एक पाणीदार आमदार म्हणून आमदार विक्रमसिंह सावंत यांच्याकडे पाहिले जाते. जत तालुक्याचे त्रेबाजन जत तालुक्याच्या पूर्व भागात म्हैसाळचे पाणी मिळवून देण्यासाठी व वेगवेगळा निधी आणून जत तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी गेले पाच वर्षे काम करत आहेत. तसेच तुबची बबलेश्वरचे पाणी जत तालुक्याच्या पूर्व भागातील गावागावात आणण्यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांना पुन्हा एकदा संधी द्यावी, असे आवाहन जत तालुका शिवसेनेचे तालुका उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.